जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर सावंतजींच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभेच्या विविध तालुक्यांच्या आढावा बैठक सावंतसाहेबांनी आयोजित केलेल्या आहेत आणि त्याच अनुसार आज सावंतवाडी मतदारसंघाची आढावा बैठक आज आम्ही लोक त्यांनी जी आयोजित केलेली त्यानुसार आम्ही सगळेजण उपस्थित होतो. जिल्हा परिषद निहाय भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आमची काय परिस्थिती होती त्याचा एकंदरीत अभ्यास करून आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचं एकंदरीत उद्दिष्ट ह्यामागे होतं. त्याची सगळी माहिती आम्ही लोकांनी घेतलेली आहे आणि त्यानुसार पक्षाचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्या निर्णयानुसार आम्ही पुढे निवडणूक लढू. शेवटी जिल्हाध्यक्ष साहेबांच्या माध्यमातून प्रदेशला आणि वरिष्ठांना कळवण्यात येईल की बाबा आज भारतीय जनता पक्षाची अशी अशी परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये आहे जिल्हा परिषद अनुसार, त्यानुसार पक्षाचे वरिष्ठ निर्णय घेतील.
पण आज एकंदरीत प्रत्येक जिल्हा.
मध्ये भाजपचेच कार्यकर्ते बरेपैकी आहेत, चार भारतीय जनता पक्षाचे आहे. आमचे पा पालकमंत्री म्हणून मी काम करतोय भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून, आणि म्हणून ह्या म जिल्ह्यामध्ये राणे साहेबांना पंच्याण्णव टक्के मतदान लोकसभेमध्ये तेव्हा झालेलं होतं आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून आज निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाला आपली आपली ताकद वाढवण्याचा आणि आपल्या आपलं आत्मपरीक्षण करण्याचा अधिकार आहे. त्यानुसार प्रभाकरजींच्या नेतृत्वाखाली आज ह्या बैठका होत आहेत.